नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय खमंग आणि खूप कुरकुरीत अशा अळूवड्यांची रेसिपी. अळूवडी करताना पिठामध्ये जर तुम्ही घरातील ह्या दोन साहित्य घातले तर वड्या नेहमीपेक्षाही अधिक कुरकुरीत होतात असा माझा अनुभव आहे. चला तर बघूयात आता याची कृती. अळूवडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 8 ते 10 मध्यम आकाराची अळूची पानं. हे बघा, या प्रकारे काळा देठ असलेली ही काळसर देठाची अळूची पानं आपल्याला वडीसाठी वापरायची असतात. अळूची पानं मी पाण्याने स्वच्छ धुवून आणि वरून खालून कापडाने स्वच्छ पुसून घेतली आहे. ह्या अळूच्या पानांवर माती असते, त्यामुळे धुतल्यानंतरही कापडाच्या साहाय्याने ही नीट पुसून घ्या. आता आपण सर्वप्रथम पानं तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला अळूचं हे पान घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहे. ह्या ज्या जाड शिरा दिसतात ते आपल्याला चाकूच्या साहाय्याने अलगद काढून घ्यायच्या आहे. देठ कापून घेऊया. हे बघा, आणि वड्या अगदी एकसारख्या व्हाव्या म्हणून लाटण्याच्या साहाय्याने आता आपल्याला हे शिरा थोड्या अशा दाबून घ्यायच्या आहे, सपाट करून घ्यायच्या आहे. वरचेवर यावर थोडं लाटणं फिरवून घ्या. बघा, अगदी एकसारखं सरळ हे पान झालं आहे. याच पद्धतीने उरलेल्या पानांच्या देखील शिरा आपण काढून घेऊ. हे बघा, इथे अळूची सर्व पानं मी तयार करून घेतली आहे. सर्वप्रथम इथे अर्धी वाटी मी चिंचेचा कोळ घेतला आहे. लिंबा एवढी चिंच गरम पाण्यामध्ये भिजवली आणि त्याचा कोळ काढून घेतला आहे. आता ह्या अर्धी वाटी चिंचेच्या कोळसाठी साधारण पाव वाटी गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे नीट मिक्स करू, गूळ विरघळवून घेऊया. बरेचदा अळूची पानं ही खाजरी असतात, त्यामुळे अळूवडी खाल्ल्यानंतर किंवा अळूची भाजी खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना घशामध्ये खवखवण्याचा त्रास होतो, जीभ ओढल्यासारखी वाटते किंवा खाजवल्याचा त्रास होतो. त्यामुळे त्यामध्ये आंबट कुठली तरी जिन्नस घालणं गरजेचं असतं. चिंचेचा कोळ, लिंबाचा रस किंवा आमसूर पावडर घातली तर हा खवखवण्याचा त्रास होत नाही. गूळ पूर्णपणे विरघळला. आता आपण हे बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी बेसन पीठ. हे 1.5 वाटी बेसनासाठी इथे मी 2 टेबलस्पून ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ घातल्यामुळे वड्या छान कुरकुरीत होतात, खमंग होतात. आणि 2 टेबलस्पून इथे पोह्याचं पीठ घेतलं आहे. आपले जे कांदा पोह्यांचे पोहे आहे ते मिक्सरला फिरवून असे चुरचुरीत बारीक केले आहे.
तांदळाच्या पिठापेक्षाही अधिक कुरकुरीत ह्या वड्या होतात, पण खूप जास्त पीठ देखील घालू नका. फक्त 2 टेबलस्पून मी घातला आहे 1.5 कप बेसनसाठी. 1 टेबलस्पून धण्याची पूड, 1 टेबलस्पून जिरे पूड. कच्चे जिरे मी खलबत्त्यामध्ये असे जाडसर कुटून घेतले आहे. 1 टेबलस्पून बडीशोपची पावडर आहे. बडीशोप देखील कच्चीच मी अशी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतली आहे. चिमूटभर हळद घालूया. पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून किसलेलं आलं घालणार आहे. 1 टीस्पून ओवा, 2 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहे. तिळामुळे छान खुसखुशीत होतात ह्या वड्या. चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ घालूया, थोडी कोथिंबीर. आता आपण हे मिक्स करूया. 1 टेबलस्पून थंड तेल घालणार आहे. गरम वगैरे काही नाही, फक्त थंड तेल आहे. आता हे चिंच गुळाचं पाणी घालूया. नीट मिक्स करू आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आता भजीच्या पिठाप्रमाणे सरसरीत पीठ याचं भिजवायचं आहे. खूप घट्ट देखील नाही आणि खूप पातळ देखील नाही. खूप घट्ट असलं तर पीठ नीट पसरता येणार नाही आणि वडी देखील जाड होईल, लेयर्स जाड होतील आणि पातळ असलं तरी देखील वडी सुटून जाईल, ती बांधल्या जाणार नाही. त्यामुळे मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवा. हे बघा, हे भिजवून झालं, अगदी सरसरीत असं आहे. ह्याच प्रकारचं याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आता आपण वडी करून घेऊ. त्यासाठी हे मोठ्या आकाराचं अळूचं पान आपल्याला खाली घ्यायचं आहे आणि याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. हे पसरवताना तुमच्या लक्षात येईल, जर पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडं पाणी घाला. हे बघा, हे एक पान लावून झालं. आता ह्याच्या शेजारी आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. असं थोडं ओव्हरलॅप करून ठेवा. आता ह्या पानाला देखील आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता तिसरं पान, हे तिसरं पान आपण असं उलटं ठेवून घेऊ.
एका वेळी 4 ते 5 पानांची अळूवडी करा, छान आकार येतो. मोठी पानं ही बाहेरच्या बाजूला आणि लहान पानं आतल्या बाजूला लावावी, म्हणजे वडी सुटत नाही. चौथं पान लावणार आहे. मी या ठिकाणी 10 पान घेतले आहे, त्यामुळे 5-5 पानांचे असे 2 उंडे मी बनवणार आहे. पुन्हा लहान आकाराचं एक पान. बघा, या ठिकाणी पूर्ण 5 पानांना मी हे पीठ लावून घेतलं. आता आपल्याला हे बाहेरच्या बाजूनी असे फोल्ड करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी या प्रकारे फोल्ड करा आणि या घडीवर देखील आपल्याला पीठ लावायचं आहे. आता ह्या खालच्या बाजूनी देखील वडी फोल्ड करून घेऊ या प्रकारे. आणि वरच्या बाजूनी देखील फोल्ड करू. आता सर्वात महत्त्वाचा टप्पा, ही घडी आता आपल्याला नीट घेऊन टाईट फोल्ड करायची आहे. अगदी घट्ट अशी फोल्ड करा. बघा, या प्रकारे हा उंडा मी फोल्ड करून घेतला. झाली ना अगदी एकसारखी गोल. या प्रकारे अशी गोल करून घ्या. असाच दुसरा उंडा देखील मी तयार करून घेते. हे बघा, इथे अळूवडीचे उंडे वाफवण्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता त्यावर आपल्याला हे उंडे ठेवायचे आहे. 5-5 पानांचे 2 उंडे झाले आहे. आता आपण यावर झाकण ठेवू आणि बरोबर 12 ते 15 मिनिटांसाठी हे उंडे आपल्याला मध्यम ते मोठ्या गॅसवर वाफवून घ्यायचे आहे.
तुम्ही बघू शकता अळूचे हे उंडे अगदी 15 मिनिटांसाठी मी मस्त वाफवून घेतले. या प्रकारे असं बोट लावून बघितल्यानंतर हे अगदी सॉफ्ट जाणवत आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे अळूचे उंडे आता आपल्याला पूर्णपणे गार व्हायची वाट बघायची आहे. गरम असताना उंडे कापू नका, वड्या एकसारख्या कापल्या जात नाही, त्यामुळे अगदी पूर्णपणे गार व्हायची वाट बघायची आहे. तुम्ही बघू शकता अळूचे हे उंडे पूर्णपणे गार झाले आहे, रूम टेम्परेचरला आले आहे. आता हे उंडे कोरड्या हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या झिप लॉक बॅगमध्ये तुम्ही फ्रीझरमध्ये साधारण 20 ते 25 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे आयत्या वेळी हे उंडे कापून एकतर तुम्ही तळून खा किंवा शालो फ्राय करून खा किंवा थोडेसे पुन्हा वाफवून यावर तेलाची फोडणी करून घाला. तेल, जिरं, मोहरी आणि तिळाची फोडणी घाला, खूप मस्त लागतात. कुठल्याही प्रकारे खाऊन बघा. आता आपण हे उंडे कापून घेऊया. एखाद्या धारदार चाकूला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे अगदी एकसारख्या वड्या कापल्या जातात. सर्व वड्या कापून झाल्या आहे, तुम्ही बघू शकता अगदी एकसारख्या ह्या वड्या कापल्या गेल्या. मी ह्या वड्या तळून घेणार आहे. वड्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये आता आपण अळूवडी घालूया. तुम्हाला हवं तर तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता. एका वेळी तेलात सहज बसतील एवढ्या वड्या घाला. जेव्हा आपण अळूवडी तळायला घेतो तेव्हा तेल व्यवस्थित तापलेलं असावं आणि अळूवडी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करा आणि मंद आचेवर आता आपल्याला ह्या छान तळायच्या आहे. अगदी काळजीपूर्वक यांना टर्न करा, सारखं सारखं पलटू नका, नाहीतर ह्या सुटून जातात. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि सावकाश ह्या तळा. वड्या तळून झाल्या, छान कुरकुरीत झाल्या आहे, खरपूस झाल्या. आता आपण ह्या काढून घेऊया. यातील थोडंसं तेल निथळून घेऊ. तेल निथळून झालं, आता आपण वड्या काढून घेऊ. अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशा आळू वड्या तयार आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान कुरकुरीत ह्या वड्या झाल्या आहे. हे बघा, आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.